माझं नाव जान्हवी आणि माझ्या चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचं खूप स्वागत. तर आज मी दाखवणार आहे पापडाची भाजी, जी करायला खूप सोपी आहे, चटकन होणारी आहे आणि साहित्यही कमी लागतं. तर सध्या उन्हाळ्यामध्ये पाऊस चालू आहे, तर अशा वेळेला असं वाटतं की काहीतरी चमचमीत खावं, पण ते तितक्याच लवकर होणारं असावं असंही वाटतं. तर त्यातलीच ही एक भाजी आहे, ती म्हणजे पापडाची भाजी. त्याच्यासाठी आता काय काय साहित्य लागतं ते आपण पाहू. त्याच्यासाठी चार पापड घेतले आहे मी, हे आपण भाजून घेणार आहोत. त्याच्यानंतर कढीपत्ता आणि कोथिंबीर, थोड्या लसणाच्या पाकळ्या, दोन मिरच्या घेणार आहे, थोडं दही घेणार आहे, अर्थातच मीठ, त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला, हळद, तिखट आणि धने आणि जिरेपूड. आता एवढ्या साहित्याने आपली ही टेस्टी भाजी तयार होणार आहे. तर आता ती मी कशी करते ते पाहूया.
सगळ्यात पहिले सगळे पापड भाजून घेतले. त्यानंतर आपण दह्याची ग्रेव्ही करणार आहोत, म्हणून दही, हळद, तिखट, धने जिरे पूड, मीठ आणि कांदा लसूण मसाला हे सगळं एकत्र करून त्याचं मिक्सचर करून ठेवून देणार आहोत. आता हे अशा प्रकारे आपण दही घालतो आहे, याच्यामध्ये सगळे मसाले त्यात मिक्स करतो आहे, त्याच्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर आणि मिरची, लसूण हे सगळं चिरून घेतलं. आता केली फोडणीची तयारी. साधारण एक ते दीड चमचा तेल घेतलं आहे. कढईमध्ये ते घालून त्यात जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता, मिरची आणि लसणाच्या पाकळ्या घालून छान परतून घेतलं. त्यानंतर दह्याचं हे मिश्रण घालून छान परतलं. त्याला थोडं तेल सुटल्यावर आपल्याला केवढं पाणी हवं आहे त्याप्रमाणे पाणी घातलं आणि त्याला एक उकळी येऊ दिली. आता एक उकळी आल्यानंतर त्यात पापडाचे तुकडे जे आपण पापड भाजून ठेवला होता त्याचे तुकडे करून ते घातले. थोडीशी कोथिंबीर घातली, कसुरी मेथी घातली आणि थोडीशी साखर घातली. परत त्याला एक उकळी येऊ दिली आणि आपली ही स्वादिष्ट रेसिपी झाली तयार.
तर अशी ही पापडाची भाजी तयार झाली, जी की दिसायलाच बघा किती छान दिसते आहे, करायला सोपी, झटपट होणारी आणि कमी साहित्य लागणारी. आणि आपण दही वापरल्यामुळे ती खूप टेस्टी लागते. दह्याचा बेस असल्यामुळे त्याची जी ग्रेव्ही आहे ती खूप छान लागते आणि आपले रेग्युलर मसालेच आपण याच्यात वापरले आहे. मी कांदा लसूण मसाला वापरला आहे, तुम्हाला तो नसेल वापरायचा तर तो तुम्ही स्किप करू शकता. तर अशी ही पापडाची भाजी तुम्हीसुद्धा जरूर ट्राय करून बघा. आजच्या व्हिडिओत इतकंच. नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.